नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. नायगाव येथील राजेश पवार यांच्या संपर्क कार्यालयात लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती साजरी. नायगाव येथील राजेश पवार यांच्या संपर्क कार्यालयात लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी माणिकराव लोहगावे, श्रीहरी देशमुख, बालाजी मद्देवाड, दत्ता पाटील ढगे, मनोहर पवार, रणजित कुरे, विठ्ठल तिजारे, दत्ता बन, माधव बेंद्रीकर, राजू बेळगे, साईनाथ हेंडगे, मधुकर घोसलवाड, शंकर यमलवाड, भास्कर शिंदे, बळीराम वडजे, शिवराज जाधव, धम्मदीप भद्रे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. रयत संवादसाठी सय्यद अजीम नरसीकर, नायगाव, नांदेड. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.